नमस्कार मित्रांनो मित्रांनो पूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून असलेले म्हणजे मराठा आरक्षण. मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी Jarange Patil यांनी मोठा लढा उभारण्यात आलेला होता. मित्रांनो, या ठिकाणी आता या लढ्याला यश देखील मिळालेले आहे. मित्रांनो, नवी मुंबई येथे वाशी येथे या ठिकाणी हा लढा मागे घेण्यात येणार आहे. या ठिकाणी जर आपण बघितले तर Manoj Jarange Patil यांच्या माध्यमातून सरकारला काही मागण्या देखील करण्यात आलेल्या होत्या आणि ह्या भरपूर मोठ्या प्रमाणात मागण्या देखील या ठिकाणी सरकारने मान्य केलेल्या आहेत. मित्रांनो, काय आहे ह्या मागण्या आपण सविस्तरपणे या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, त्या अगोदर त्या अगोदर Jarange Patil यांची मुख्यमंत्री हे भेट घेतील आणि जे काही आवश्यक कागदपत्रे आहेत, आदेश असेल आणि इतर काही कागदपत्रे आहेत हे मनोज जरांगे पाटलांना देतील आणि हे आंदोलन स्थगित करण्यासाठी माघारी घेण्यासाठी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी हे आंदोलन मागे घेण्यात येणार आहे. मित्रांनो, तर चला तर आता आपण ह्या मागण्या कोणत्या आहेत, ह्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत हे आपण बघणार आहे. तर या ठिकाणी पहिली मागणी जी आहे, जी मराठा आंदोलकांवर काही गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, राजकीय गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, हे गुन्हे जे आहेत हे मागे घेण्यात यावे अशा प्रकारची ही पहिली मागणी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पोलिसांवरती जी दगडफेक केलेली आहे याचे गुन्हे सोडून जे राजकीय गुन्हे मराठा आंदोलकांवर केलेले आहेत हे गुन्हे आता सरकारच्या माध्यमातून ही मागणी मान्य करण्यात आलेली आहे. दुसरे म्हणजे ज्या राज्यामध्ये सत्तावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत आणि आणि त्या नोंदी सापडलेल्या नागरिकांच्या याद्या ज्या आहेत त्या त्या ग्रामपंचायतनुसार त्या ग्रामपंचायतला चिटकवण्यात याव्या आणि त्या नागरिकांना आपल्याबद्दलच्या सत्तावन्न लाख नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत अशा प्रकारची माहिती अवगत करून देण्यात यावी अशा प्रकारची ही दुसरी मागणी करण्यात आलेली होती. ही सरकारने या ठिकाणी मान्य केलेली आहे. आणि ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांनी प्रमाणपत्रासाठी अर्ज करावे आणि ज्यांनी अर्ज केलेले आहेत नागरिकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशा प्रकारे मराठी समाजातून अर ही मागणी करण्यात आलेली होती आणि ह्या मागण्या देखील या ठिकाणी मान्य करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, तिसरी मागणी म्हणजे या ठिकाणी सगळ्या सोयऱ्यांच्या नातेवाईकांसंबंधित या ठिकाणी मागणी करण्यात आलेली होती. मित्रांनो, वडिलाकडील नातेवाईक आणि नंतर आईकडील नातेवाईक या नातेवाईकांना सुद्धा नोंदीच्या आधारे पुढील कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशा प्रकारची ही मागणी करण्यात आलेली होती. आणि याच्या संदर्भातील अध्यादेश जो आहे, ड्राफ्ट संदेश जो आहे हा Manoj Jarange Patil यांना सुद्धा दाखवण्यात आलेला आहे. आणि याच्या संदर्भातील जो अधिकृत हा ड्राफ्ट हा Manoj Jarange Patil यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते देण्यात येईल आणि पुढे हे आंदोलन जे आहे हे मागे घेण्यात येणार आहे, स्थगित करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, जोपर्यंत मराठा आरक्षण जे आहे हे पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या विद्यार्थ्यांना जे आहे हे मोफत म्हणजे शंभर टक्के शिक्षण हे देण्यात यावे, तसेच मुलींसाठी हे मोफत शंभर टक्के शिक्षण देण्यात यावे अशा प्रकारची ही मागणी करण्यात आलेली होती.
याच्या संदर्भात देखील या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा निकाल जो हा देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारचे ह्या मागण्या मान्य केल्यानंतर या ठिकाणी नवी मुंबईमध्ये वाशी या ठिकाणी या ठिकाणी हे जो लढा जो आहे, हे आंदोलन जे आहे हे मागे घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला कसे वाटले कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.